नमस्कार मैत्रिणींनो, मी आज बनवणार आहे पालक पनीर. पालक पनीरसाठी लागणारं साहित्य, इथं पालक धुवून घेतलेली मी 2 जुडी आणि इथं पाव किलो पनीर आहे, बटर, 3-4 कांदे आणि 10-12 मिरच्या, लसूण याचा ठेचा केलेला आहे, कोथिंबीर. तर इथं कढई ठेवलेली आपण गॅसवर, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आणि जी पालक धुतलेली आहे ती कढईमध्ये टाकायची. त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. मग आपली पालक इथे शिजून झालेली आहे आणि आता ती एका साईडला का ठेवू आपण, ती थंडी होईपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया. मसाला झालेला ऑलरेडी काढून. आता हे आपण पनीर तळून घेऊया. तर इथे आपलं पनीर तळून घेऊ आपण. बघा पनीर असं ब्राऊन मस्तपैकी तळून झालेलं आहे. बघा, तर आता आपण पनीर साईडला काढून घेऊ. तर आपण पनीर तळलेलं तेलामध्येच मसाला फ्राय करूया. तर मी इथं तेल तापलेलेच आहे, त्यामध्ये 1 चमचा जिरं टाकलेला आहे. त्यानंतर जिरं बघा, जिरं टाकल्यानंतर आपण कांदा टाकून घेऊया, तो सारखा मिक्स करून घेऊ एकत्र. कांदा टाकून झालेला आहे आपला, त्याला सारखा बघा असा परतत राहायचं. त्याच्यानंतर बघा आपला कांदा कसा अर्धवट झालेला आहे. तर आपण त्या कांद्यामध्ये जो मी ठेचा मीठ केलेला आहे तो टाकून घेऊया. ठेचा आणि कोथिंबीर हे सारखं आता आपण सगळं मिश्रण मिक्स करून घेऊया. बघा आता आपला इथं मस्त कांदा आणि ठेचा असा मस्त शिजलेला आहे एकत्र. तर आपण बघू शकता तुम्ही, मी यामध्ये थोडासा मीठ ॲड करत. आता आपण यामध्ये 1 चमचा थोडं मीठ ॲड करून घेऊया. बघा मी इथं मीठ टाकलेलं आहे. हा मसाला एकदम भारी दिसतोय. तर कांदा आणि ठेचा आहे, मस्त लागते ही भाजी, करून बघा तुम्ही पण. तर आपण इथे जी पालकची पेस्ट केलेली आहे मी ती ह्यामध्येच मिक्स करून घेऊया. आपण हिला एकत्र करू, चांगलं परतून घेऊ. बघा किती अजून पाणी पण नाही टाकलं, एवढं भारी दिसते. तर आपली ग्रेव्ही इथे शिजून झालेली आहे. ग्रेव्ही इथे शिजून झालेली आहे. तर आपण 1 चमचा मिरची पावडर ॲड करूया, जास्त नाही, थोडीच टाकलेली मी. ते छान आपण मिक्स करून घेऊ सगळं मिरची पावडर जी टाकली ती.
मिक्स केलेली आहे. आणि हे आपण पनीर पनीर तळलेलं होतं, ते आपण त्या पालकमध्ये मिक्स करून घेऊया, त्या मसाल्यामध्ये. बघा, मिक्स करून झाले आपले पालक व पनीर. आता याला आपण उकळी येऊ देऊया. आता तुम्ही बघू शकता, इथं उकळी आलेली भाजीला, भारी झाली एकदम मस्त.
तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.